जालन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचं पाणी आता थेट जालना रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या भुयारी रेल्वे पुलात शिरले. साचलेलं पाणी थेट कमरेपर्यंत जात असल्यानं दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. पावसाचं पाणी साचल्याने नागरिकांना रस्ता पार करणे शक्य नसल्याने पलीकडे जावं कसं असा प्रश्न नागरिकांसमोर पडलाय. पाहूया यावर खास रिपोर्ट. जालना भुयारी रेल्वे पुलात पावसाचं पाणी साचले. या भुयारी मार्गाशिवाय नागरिकांना दुसरा पर्यायी रस्ता नाहीये. त्यामुळं पाण्यातून जाणे हाच एकमेव मार्ग असल्याने जोखीम स्वीकारून नागरिक पाण्यातून वाट शोधताना दिसत आहेत. अनेकांच्या तर दुचाकी आणि चारचाकी वाहन पाण्यातून जाईनात. पावसाचं पाणी दुचाकी आणि चारचाकीच्या इंजिनमध्ये शिरत असल्याने वाहन बंद पडत आहेत. नागरिकांचे तर बेहाल होत आहेत, परंतु अपंगाचेही या भुयारी मार्गातून आपली रिक्षा ओढताना बेहाल होताना दिसत. काहीच्या दुचाकी आणि चारचाकी वाहन पाण्यात बंद पडलीत. नागरिकांना तर नित्यनियमांचं बनलंय.
पाऊस पडलेला आहे आणि हे रेल्वे जे ब्रिजचं आहे, त्या ठिकाणी पाणी जमा होते. तुम्ही कसा प्रवास करता काय आणि तुम्हाला काय वाटतं?
अवघड आहे आम्हाला, अवघड आहे. म्हणजे आम्ही जातो ना, गाड्या बंद पडतात आमच्या काय, आणि त्याच्यामुळे आता ते गाडी माझी बंद पडलेली, अर्ध्या तासापासून मी उभा आहे, अर्ध्या तासापासून उभा आहे मी इथं.
कारण काय आहे?
कारण काय म्हणजे पुलाचं जे आहे ना, हे बरोबर पाणी काढलेलं नाही त्या लोकांनी, ऐकलं का? आणि हे रेल्वे प्रशासनाचं कसं आहे माहिती आहे का, हे चुकीचा मार्ग आहे हा. रेल्वे प्रशासनाचा चुकीचा मार्ग आहे. त्यांनी जे नाला आहे मोठा, त्याच्यामध्ये जे पाणी काढले त्या नाल्यामध्ये अगोदरच पाणी राहते, अगोदर पाणी राहते त्याच्यामध्ये, आणि हे पाणी जाऊ शकत नाही त्याच्यामध्ये. तर त्याच्यासाठी त्यांनी काही बंदोबस्त केलेला नाही.
आता रेल्वेने तर भुयारी मार्ग केलं तुम्हाला इकडून तिकडे जाण्यासाठी.
अहो तुम्हाला सांगतो मी, भुयारी मार्ग केला तिथं कसं आहे, आमच्या गेटवर जे आहे ना, इतका अडथळा निर्माण होत होता. कसा निर्माण होत होता की आमची मालगाडी आली, एक मालगाडी उभा राहिली तर कमीत कमी आम्हाला 1-2 तास आम्हाला तिथं थांबावं लागत होतं, थांबावं लागत होतं ना का.
पर्याय व्यवस्था केली ना रेल्वेने?
हे पर्याय व्यवस्था केली, पण हे पाण्याचा बंदोबस्त काय आहे? पाण्याचा बंदोबस्त काय आहे? रेल्वेने काय केलं पाण्यासाठी आमच्या? हा,
आता काय मागणी आहे तुमची?
मागणी हे की आम्हाला बाबा हे व्यवस्थित पाणी काढून देणे आणि त्याच्यानंतर आमचा रस्ता साफ करून देणे. जे भुयारी मार्ग आहे ना, हे व्यवस्थित काढून देणे आम्हाला.
तर ते किती तासापासून तुम्हाला हे
आता आम्हाला 1-1.5 तास झालाय मला हे इथं थांबलो मी.
जालन्याच्या रेल्वे भुयारी मार्ग होण्यापूर्वी नागरिकांना रेल्वे ही जालना स्टेशनला प्रवेश होईपर्यंत बराच वेळ थांबावा लागत असे. रेल्वे पटरी क्रॉस करण्यासाठी बराच वेळ जायचा. अखेर रेल्वे प्रशासनाने भुयारी मार्ग तयार केला आहे. मात्र पाऊस पडला की भुयारी मार्गात पाणी साचते, मार्गातून त्रास सोसावा लागतोय. या भुयारी उड्डाणपुलातून जाण्यासाठी नागरिकांना तासनतास वाट बघावी लागते. तर दुसरीकडे या भुयारी मार्गात साचलेलं पाणी मोटारीने काढून बाजूच्या नाल्यात सोडल्याची प्रक्रिया सुरू झाली. मात्र अजूनही नागरिक त्रस्त दिसून येत आहेत.
मला सांगा की आता हे जे भुयारी मार्ग आहे, या भुयारी मार्गातून आता बऱ्याचशा लोकांच्या या ठिकाणी वाहनांची कसरत करावी लागते, वाहन बंद पडत आहेत आणि त्यांना जायला यायला त्रास होतो.
सर, आता हमेशासाठी एकच झालंय. थोडा बी पाऊस पडला की पाऊस तुंबा, पाणी तुंबा लागलंय. मुलांची शाळेची मुलं येतात जातात, जायला रस्ता एक एक घंटा ट्रेनचं गेट बंद राहतं तिकडनं. आता वरतून पण येणं येणं जाणं होतं, तर वरतून पण बंद करण्यात आलेलं आहे. आणि इंजिनियरने एवढं चुकीचं काम केलेलं आहे की म्हणजे थोडा पण पाऊस पडला की इथं पाणी 4-4, 5-5 फूट पाणी तुंबा लागले आणि एवढं बोगस काम आहे. तरी पब्लिकला यायला जायला एक एक दोन दोन घंटे वरतून गेट बंद असतं आणि यायला पण तकलीफ होते.
मागणी काय तुमची?
मागणी ती आहे तर बाबा प्रशासनानं थोडं लक्ष द्यावं इकडे. हमेशासाठी झालं नाही. थोडा पाऊस पडला तर पाणी तुम्हाला लागलं, एक एक दोन दोन घंटे थांबायला लागले. शाळेची मुलं, रिक्षा कुठून जाणार आहे? थोडं लक्ष, ना काळजीपणा चालू आहे, थोडं लक्ष द्यायला पाहिजे ना. वरतून बी पाऊस पडला तर पटरीच्या वरतून बी खाली पाणी यायला लागलं, पुलाच्या खालीहून पण, वरतून पण.
काय मग?
ममता लक्ष्मण काही सोशल मीडिया करून.
एखादा पाऊस जोरात पडला की भुयारी मार्गात पाणी साचते, परिणामी नाहक त्रासाला सामोरं जावं लागते. रेल्वे प्रशासन याकडे लक्ष देऊन नागरिकांची पाण्यापासून सुटका कधी करतील हेच आता बघायचे. गणेश जाधव, Surya 20 मराठी, जालना.